नमस्कार मित्रांनो, मी भूजल शोधक अशोक शिंदे, जिल्हा बुलढाणा. मी आज तुम्हाला जो व्हिडिओ दाखवणार आहे तो बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील वळती या गावचा व्हिडिओ आहे. तुम्हाला मी तो शेवट दाखवणारच आहे, पण तुम्ही त्याच्या अगोदर एक काम करा, तुम्ही जर आपल्या व्हिडिओवर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आपले भरपूर व्हिडिओ आहेत, फक्त काय झालं माहिती आहे का, व्हिडिओ काढण्यासाठी आपल्याकडं माणसं नाही, आपण म्हण तेवढा टाईमही नाही प्रत्येक वेळेस आपण व्हिडिओ काढून टाकू शकतो. म्हणून माझे जे इन्स्टाला I D आहे अशोक शिंदे झिरो सेवन, याच्यावर तुम्हाला आपले इन्स्टाचे रोजचे व्हिडिओ दिसतील, कारण आपण तिथं व्हिडिओ टाकतो. आता जे यूट्यूबला व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याकडे तेवढा टाईम नसल्या कारणाने यूट्यूबला आपले व्हिडिओ कमी पडतात, पण यावर्षी आपण आता कमी केले. पुढच्या वर्षी आपण काय करणार आहे, पुढच्या वर्षी आपण प्रत्येक शेतकऱ्याचा व्हिडिओ टाकणार आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला त्याचा अंदाज येईल, प्रत्येक भागाचा, खोलीचा, त्याचा सर्व तुम्हाला डिटेलमध्ये माहिती भेटेल. पण यावर्षी आता आपण नेमकं सुरुवात केलं कारणानं आपलं थोडंसं घे मागं पुढं मागं पुढं हे व्हिडिओ झाले. तरी बी सर्वांचे मी ज्या बी शेतकऱ्यांचे पाईंट माझ्याकडून जेमतेम कमी जास्तमध्ये झाले असतील त्यांचे मी माफी मागतो, कारण प्रत्येकांच्या भागातली जी खोली असती तर ही खोली कमी जास्त प्रमाणात असते. तर एखाद्या वेळेस आपले शेतकरी मित्र काय करतात, आपल्या भागातल्या खोलीच्या हिशोबाने एक जर विचार केला तर तिथं म्हणजे पाईंड पाहिजे त्या प्रमाणात घेत नाहीत, त्याच्यामुळं तोही पाईंड होऊ शकतो. एखाद्या वेळेस जमिनीच्या पातळ्यातल्या जे ओलावा किंवा जमिनीच्या पातळीतलं जे काही खालचे आपले जे आपण ज्या पद्धतीनं बघतो त्या पद्धतीनं कमी जास्त खोलीचा अंदाज असतो, आणि अंदाज देणं म्हणजे आपण काही टेप लावून मोजत नाही, तो एक अंदाज असतात. आपला जो सक्सेस रेशो आहे हा नव्वद टक्के आहे. तर मित्रांनो, मी माझ्या हिशोबानं जे बी प्रयत्न करतो तर शंभर टक्के पाणी लागायचे चान्सेस असतील अशाच ठिकाणी प्रयत्न करतो. पण एखाद्या वेळेस काय असतं माहिती आहे का, नाणे काय करतात, ज्यावेळेस तुमच्याकडच्या समजा तुमच्याकडं आता सपोज आपण एक तुम्हाला मी उदाहरण सांगतो, तुमच्याकडं जर शंभर फुटावर पाणी लागत असेल, पण शंभर फुटाची पातळी जर यावेळेस जर ड्राय झाली असेल तर आपण ज्यावेळेस पाणी बघतो त्यावेळेस तुमच्याकडच्या पातळीच्या हिशोबाने जर विचार केला तर शंभरची बी पातळी दाखवत होते, पण ते कोरडी असती. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे अशी आहे की ती तीनशे साडेतीनशेची जर पातळी चालू असेल तर ती ती पकडते. आपण ज्या पद्धतीनं पाहतो ते नाणे किंवा नारळ किंवा रॉड वगैरे जे काय असेल ते ते त्या टायमाच्या खोलीचा अंदाज नाही करता ते काय करतील, तीनशे फुटाची पातळी पकडल आणि त्याच्यानंतर आपण तिथं कुठी मारू. पण तिथलचं काय असतं माहिती आहे का, त्या भागात शंभर फुटात जर पाणी लागत असेल तर शेतकरी मित्राला वाटतं की आपल्या इकडे शंभरला पाणी लागतं, खाली लागत नाही. मग ते काय करतात, दीड दोनशे घेतात आणि बंद करून टाकतात. जेमतेम वास्तविकमध्ये शंभर फुटाची जी पातळी असती लागायची त्यांच्याकडची, तर ती ड्राय झालेली असल्या कारणानं तिकडं शंभरच फुटावर पाणी लागेल याची शाश्वती नसते राहत. आणि जमिनीच्या भूजल पातळीचा जर एक विचार केला तर जमिनीत कमी जास्त प्रमाणात खोली होऊ शकते. असं नाही की आपल्याकडे शंभर फुटावर पाणी लागतं तर शंभरलाच लागलं पाहिजे. एखाद्या ठिकाणी शंभर लागतं, एखाद्या ठिकाणी दीडशेवर लागू शकतं, एखाद्या ठिकाणी साडेतीनशेवर. कारण आता माझा एक मी किस्सा सांगतो तुम्हाला. मी कुंभेफळ या कुंभेफळ म्हणून एक खामगाव तालुक्यातील चिखली बुलढाणा जिल्ह्यातील गाव आहे. त्या गावात मी पॉईंट दिला. तिथल्या शेतकऱ्याचं आमची मुलाखती झाली, मी ती टाकली पण. तिथं म्हणजे जेमतेम असं झालं की त्यांचं म्हणणं आलं की आमच्या गावातली जी पातळी खोलीची ते अडीचशे फुटापर्यंत सर्व लोकांना पाणी लागतं म्हणे, अडीचशेच्या खाली पाणी लागत नाही म्हणे. तर मग तिथं आपण एक पॉईंट दिला. पॉईंट दिल्यानंतर वास्तविकमध्ये तिथं असं घडलं, तिथं थोडासा म्हणजे आगळा वेगळाच प्रकार घडला. तिथं तो बोर सुरू झाल्यानंतर जेमतेम बोर झाला, तीनशे फुटापर्यंत गेला, पण तीनशे फुटापर्यंत त्या बोरला पाणीच लागलं नाही. फक्त त्या शेतकऱ्याची हिंमत मला दांडगी म्हणता येईल, कारण तीनशे फूट झाल्यानंतर मला त्यांचा फोन आला. मी सांगितलं, म्हटलं भाऊ पाणी आपल्याला दोन झरे तिथं म्हणजे ते तर आपण ज्यावेळेस चेक केलं त्यावेळेस दोन झरे आपल्याला स्ट्रॉंग लागले होते म्हटलं, पण ते कदाचित खोली आपला तिथं नवीन गाव असल्यामुळे अंदाज चुकू शकतो, म्हटलं बा पाणी तुमचं खालीच असेल. तर मग त्यांनी आपल्या शब्दाला मान देऊन परत मशीन सुरू ठेवली, तर त्याला तीनशे पाच फुटावर पहिलं पाणी लागलं. पण ते काय झालं, चारशे फुटाला त्यांनी बोर घेतला आणि चारशे फुटावर त्या बोरला नरम लागलं. नरम लागल्यानंतर जे पाणी वरचं लागलं होतं ते पाणी त्यांचं गेलं, म्हणजे जेमतेम दबलं, तर ते नरममध्ये पाणी पाहिजे त्या प्रमाणात वर आलंच नाही. तर मग त्यांनी डबल मला फोन लावला, म्हटलं बाबा चालेल, अजून त्याचा एक पदर बाकी आहे, फक्त खोली तुमच्याकडे नवीन असल्या कारणानं खोली कमी जास्त होऊ शकते म्हटलं, पण पाणी अजून त्याला चान्सेस आहेत कटायचे. मग त्यांनी काय केलं, परत खाली बोर सुरू ठेवला. असं करता करता तो बोर पाचशे पन्नास फुटापर्यंत गेला, तरी त्याला एकाच झऱ्याचं पाणी होतं आणि ती नरम असल्या कारणानं दबून गेलं. ज्यां त्यानंतर त्यांनी सहाशे करायचा निर्णय घेतला आणि एकच पार टाकली, तर पाचशे सत्तर फुटावर त्या बोरला साडेसात इंचीच्या पंपाचं पाणी लागलं. म्हणजे जेमतेम साडेसातचा पंप त्या मशीन बोरवर चालू आहे. तर त्यांचं म्हणजे आतापर्यंत तिसऱ्या महिन्यात बोर मारला, आता सहावा महिना चालू आहे, तीन महिने झाले. तीन महिन्यात अजून तो बोर ड्राय झाला नाही, म्हणजे कंटिन्यू झाली साडेचारशे फुटावर बोर मारलेला आहे. साडेपाचशे पाचशे सत्तर फूट बोर झाला, आपला सॉरी पाचशे सत्तरवर पाणी लागला आणि पाचशे पंच्याहत्तर फूट तो बोर झाला. पाच फुटच ते पाणी लागल्यानंतर त्या मशीनीनं काम केलं. त्याच्यानंतर तिथं पाणी त्या पाण्यानं तिथं काम करू दिलं नाही. म्हणून मी प्रत्येक वेगवेगळ्या भागात सांगू शकतो की भाऊ खोली कमी जास्त होऊ शकते, पण पाणी लागायचे चान्सेस असतात. प्रत्येक पाण्याला वाटतं पाणी लागावं, कोणत्याच पाण्याला वाटत नाही शेतकरी मित्रांचा पॉईंट खाली जावा म्हणून. फक्त काय असतं माहिती आहे का, माझी एक कळकळीची विनंती आहे, तुमच्या पातळीत जर वरच्या पा रेंजला पाणी नाही लागलं तर खालच्या रेंजला लागेल. आता तर आपण एवढे पैसे घालवले. आणि एक मित्रांनो एक सांगायची माझं एक तुम्हाला आवर्जून एक इच्छा आहे की ज्यावेळेस तुमचे बोर ड्राय जातात त्यावेळेस तुम्हाला लाल मातीचे पडदे लागेल असतील, जाडा दगड येईल असेल तर तुम्ही केसिंग टाका. कारण आपण जे बोर मारल्यानंतर आपली एकच घाई राहते की पाणी लागाव, नाही लागलं तर दाबून टाकावं. तर दाबल्यापेक्षा माझं एक मत आहे, जमिनीच्या उलाढाल्या चालू असतात, तर माझे भरपूर बोर असे आहेत खाली गेले आणि चालू झाले. सध्याही भरपूर बोर माझे चालू आहेत. फक्त एक आहे, आपली कोणती घाई असते की पाणी नाही लागलं दाबून टाकायचा. माझं शेतक प्रत्येक शेतकऱ्यांना एक कळकळीची विनंती आहे की तुम्ही बोर मारल्यानंतर त्याच्यात केसिंग टाका, कारण तुम्ही केसिंग नाही टाकला तरी केसिंगचे ते अर्धे पैसे आपल्याकडून हे बोर मशीनवाले लावतात. तर त्यासाठी त्या अर्ध्या पैशासाठी तुमचं केसिंग वापस जाऊ देऊ नका. आणि तुम्ही केसिंग टाकल्यानंतर त्या वर्षी नाही पण तुमचं दुसऱ्या वर्षी तुम्ही त्याच्यावर मोटर टाकून पहा. आमच्या स्वतःच्या माझ्या स्वतःच्या गावात एक बोर ड्राय गेला, त्याच्यानंतर तीन वर्ष तो ड्रायच राहिला आणि चौथ्या वर्षी मोटर टाकली तर आजच्या त्याला पंधरा वर्ष झाले की त्यात पाचचा पंप झाली. तसंही तुमचंही चालू शकतो, फक्त एक आहे तुम्ही तेवढं हे करा. आता आपले बोर मारल्यानंतर दाबण्यात काही हे नाही, आपले तसे पैसे गेले म्हणून आपण काय करायचं, केसिंग टाकून ठेवायचा. केसिंग टाकल्यानंतर जमिनीच्या उलाढाल्या चालूच असतात. आणि कसं असतं माहिती आहे का, उदाहरणार्थ मी तुम्हाला एक सांगतो, ज्यावेळेस आपण बोर मारतो, बोर मारल्यानंतर समजा आपल्याला दोनशे दहा फुटावर लाल माती लागलेली असते, ती कोरडी असते, पखानी माती ती कोरडी असते. तर मग काय असतं माहिती आहे का, एखाद्या भागात जर बोर झाला दीडशे फुटाचे ज्या पातळीतलं पाणी लागलं तर दीडशेला पाणी लागल्यानंतर आपल्याला जे दोनशे दहा लाल माती लागली तीच लाल माती त्या पट्ट्यात असती, म्हणजे पट्टा एकच आहे जमते, त्याला जर दोनशे दहावर तीच माती लागली तर ते पा पाणी तुमचं दीडशे फुटाचं दोन खाली तुमच्या बोरपर्यंत जाईल आणि दोनशे दहाची जी रेंज आहे तुमच्या पाण्याची पास करायची तर त्या बोरचं पाणी तुमच्या बोरला यायचे चान्सेस असतात, कारण ते जो लाल मातीचा गेरवा असतो हा पाणी पास करत असतो. तर समजा दीडशे फुटाचं पाणी त्या रेंजच्या बोरमध्ये गेल्यावर दोनशे दहाचं जे पा लाल मातीचं पाखाण्याचा एरिया आहे त्या एरियातून ते पाणी सप सप्लाय होईल आणि तुमच्या बोरला जे दोनशे दहाची माती लागलेली त्याच मातीच्या म्हणजे त्याच झऱ्यानं ते पाणी ती तुमच्या बोरपर्यंत येईल आणि तुमचा बोर चालू होतो. ह्या जमिनीच्या उलाढाल्या चालू असतात, त्याच्यामुळं बोर खालीही गेला, लाल मातीही लागली. तर तुम्ही माझं तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे की तुम्ही त्याच्यात केसिंग टाकून द्या. केसिंग टाकल्यानंतर तुमचा बोर एका वर्षानं चालन की दोन वर्षानं चालन का तीन वर्षानं चालन, पण शक्यतो बोर चालतात. त्यासाठी मी तुम्हाला सांगतो, माझे भरपूर अनुभव आहेत असे, कारण मला अचानक आता दोन हजार पंचवीस झाली तर मला अकरा वर्ष झाले मी या क्षेत्रात काम करू राहिलो आणि अकरा वर्षात मी भरपूर अनुभव बघितले. पण माझे यूट्यूबला इंस्टाला वगैरे व्हिडिओ जे पडतायत तर शेतकऱ्याच्या आग्रहास्तव मी व्हिडिओ टाकायला लागलो आणि ज्याच्या त्याच्या हिशोबाने जे ते कमेंटही करतं. पण वास्तविकमध्ये काय असतं, मी माझ्या हिशोबानं प्रयत्न करतो खोली आणि प्रत्येक पानाडीचं गणित असतं हे त्याचे जमिनीच्या याच्यावर त्याच्यावर अभ्यास असतात. आता मी भरपूर जमिनीचा अभ्यासही केला, पण काय असतं माहिती आहे का, माझाही जमिनीचा अभ्यासासोबत अंदाज चुकतात. असं नाही की आता लोकं म्हणतात मशीननं पाहिलं तरी पाणी पाण्याची पातळी जे कमी जास्त असते. आणि आता वास्तविकमध्ये तुम्हाला मशीनचं उदाहरण सांगतो मित्रांनो, या ज्या जे जर्मन टेक्नॉलॉजीच्या मशनी आहेत तर या मशनीची जी रेंज आहे याची स्टेजच आहे पाचशे, त्याच्यानंतर हजार, दीड हजार आणि दोन हजार. तर याला आपण काय करतो, सेटिंग करताना पाचशे फुटाची सेटिंग करावं लागते, कारण पाचशे फुटाच्या आत ते स्कॅनिंग करतं. मग एखाद्या भागात काय असतं माहिती आहे का, पाचशे फुटापर्यंत ते पाणी पकडायचं काम करतं, पण आपण काय करतो तीनशे साडेतीनशे फूट बोर मारतो. वास्तविकमध्ये तुमच्या भागात जर तीनशेच्या आत जर पातळी असली तर ते तीही पकडतं, पण त्याचं कसं गणित असतं माहिती आहे का मित्रांनो, ते पाचशे फुटापर्यंत तुमच्या जमिनीत जर पाणी असेल तर ते दाखवून देईल. मग ती मशीन फिरल्यानंतर आपण बोर मारतो. बोर मारल्यानंतर काय होतं माहिती आहे का, की आपल्या भागात जर दीड दोनशेवर पाणी लागत असेल तर ती मशीनीनं बी ते लागतं. एखाद्या भागात त्या मशीनीनं साडेतीनशे बी चारशे मारलं तर पाणी लागत नाही, पण वास्तविकमध्ये पाचशे फुटापर्यंत तिथं पाणी लागायचे चान्सेस असतात, कारण त्या मशीनीचं स्कॅनिंग पाचशे. असं नाही म्हणत मी की नाही, आता ते ज्याच्या त्याच्या याच्यावर अवलंबून असतं. पण त्या मशीनीचं गणित त्याचा मी थोडासा अभ्यास केला, कारण त्याच्या मार्केटला त्या मशीन आल्यानंतर मीही ती मशीन घेतली आणि मशीन घेतल्यानंतर त्या मशीनीचा अभ्यास केला. आता काही लोकांचं म्हणणं आलं की ते हाताने फिरती ते, पण वास्तविकमध्ये आपण त्या मशीनीने काही एवढं हे करत नाही, पण त्या मशीनीचा अभ्यास करण्यासाठी आपण ती मशीन ठेवली, कारण त्या मशीनीचा जे रेसिओ आहे तर तो ज्याच्या त्याच्या हिशोबानं पद्धतशीर आहे. फक्त त्याचं स्कॅनिंग करण्याची जी पद्धत आहे ती पाचशे फुटापर्यंत आहे, तर ते त्याच्या पाचशे फुटाच्या याच्या हिशोबानंच स्कॅनिंग करतं. पण ते तुम्ही आता हाताने फिरवता का मशीन स्वतःहून फिरते हे तुमच्यावर अवलंबून आहे. आता काही पानाड्याला कसं असतं माहिती आहे का, थोडी कसं आहे, नाव असल्यामुळं घाई असल्यामुळं ते काय करतात, फास्ट पॉईंट काढायचं काम करतात. मग एखाद्या वेळेस त्यांनी थोडासा झकोला मारला तर ते हाताने फिरू शकतात. तर त्याच्यापेक्षा मला आता वाटतं दोन मिनटं लेट दिले चालतील शेतकऱ्यांना, पण मग शेतकऱ्यांचा त्याच्यात नुकसान होणार नाही. आणि माझंही तसंच आहे, मी प्रयत्न खूप करतो. फक्त भानगड काय होती माहिती आहे का, प्रत्येक ठिकाणी आपण तेवढा टाईम देऊनही एखाद्या ठिकाणी आपल्या पाणीला पाणी लागत नाही. त्याचं कारण असं असतं मित्रांनो की तिथलची जी पातळी आहे सुरुवातीला खो वरची असते, पण कालांतराने ती ड्राय झाली आणि खालची पातळी खालची खालची पातळी पकडायला जाते. पण आपले शेतकरी मित्र काय करतात, वरच्या पातळीत पाणी आपल्याला समजा श दीडशे फुटावरच पाणी लागतं, त्याच्या खाली ते जायची हिंमत करत नाही, दोनशे घेतात, अडीचशेवर बंद करतात आणि तिकडची पातळी थोडी खोल असते. मी अगोदर तुम्हाला एक उदाहरण दिलं की त्या कुंभेफळला जेमतेम अडीचशे फुटाला पाणी लागायचं, पण तिथलचं जे पाणी लागायचे चान्सेस आहेत तर ते तिकडचं आमचं थोडंसं उलटं झालं. तिथं आमचं सा पाचशे सत्तर फुटापर्यंत बोर गेला, पाचशे पंच्याहत्तर तेव्हा बंद झाला. मग असं प्रत्येक ठिकाणी होऊ शकतं, कमी जास्त खोलीचा अंदाज असतो. पाच दहा फूट मागं पुढं झाल्यानंतरचा विषय आणि बोर ड्राय गेल्यानंतर त्यात तुम्ही मोटर टाका, बरं चालेल.